नको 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 नको, असं बसा तुम्ही.
हाय हाय, तुम्ही बसा.
सिद्धी पाटील ताबा घेतला.
मंडळी, पहिल्यांदाच आपण रत्नागिरीमध्ये आलोय आणि रत्नागिरीमध्ये महिलांची कुस्ती बघू शकता.
वा, एक महिला,
इथं प्रेक्षणीय
वा रे वा,
रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी स्त्री सामंत केसरी अशी ही कुस्ती आहे, मुलींची कुस्ती आहे.
हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से.
बघू शकता पहिल्यांदा तुम्ही कुस्ती.
काय करायची 100 पोराने गावामोर, अहो फुगेर वरती करायची काय बघा. शबास, आठ,
रत्नागिरीमध्ये आपण पहिल्यांदा कुस्ती मैदान बघतोय, कारण की या भागामध्ये तेवढं कुस्तीचं हे नाही आहे, म्हणजे क्रेज नाही आहे, कुस्ती शक्य नाही आहेत.
वा रे वा,
परंतु गौरवाची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा या ठिकाणी आयोजन केलं गेले आहे.
ताबा घेतला. मोळी डावाची पकड, पुन्हा इराण एकलंगी भरायला लागलेले. डावाचं चॅनल बघा, इराणी एकलंगीवरती स्वार व्हायला लागली. वा, सिद्धी पाटील विजयी झाली. वाजवा टाळ्या.